ये त्वक्षरमनिर्देश्यमव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवं सन्नेन्द्रियेन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. आणि येरतेही पांडवा जे आरूढोनी सोहं भावा झोंबती निरवयक्षरासी. मनाची नखी न लगे जेथ बुद्धीची दृष्टी न रिगे इंद्रिया किरजोगे काई होईल परी ध्यानाही कुवाडे म्हणून एके ठाई न सापडे व्यक्ती सीमा जिवडे कवणेही नोहे. जया सर्वत्र सर्वपणे सर्वाही काळी असणे जे पाऊनी चिंतवणे हिंपुटी जाहले जे होय ना होये जे नाही ना आहे ऐसे म्हणून उपाये उपजतीची ना जे चळे ना ढळे सरे ना मैळे ते आपुले नीची बळे अंगविले जिही. पै वैराग्य महापावके जाळुनी विषयांची कटके अधपली तबके इंद्रिये धरिली मग संयमाची धाटी सुनी मुरडिली उफराटी इंद्रिये कोंडिली कपाटी हृदयाजिया. अर्जुना, दुसरे जे आत्मसाक्षात्कार पावतात ते निर्गुण अविनाशी तत्वाला झोंबू पाहतात. जेथे मनाची नांगी लागू पडत नाही, जेथे बुद्धीच्या किरणाचा प्रवेश होत नाही, ते इंद्रियांना कधीतरी साध्य होईल का? इतकेच नव्हे तर ध्यानालाही ते सापडत नाही. म्हणून ते कोणत्याही एका ठिकाणी हाती लागत नाही किंवा ते कोणत्याही आकारामध्ये असू शकत नाही. जे सर्व ठिकाणी सर्व भावाने सर्व काळी असते, पण ज्याची कल्पना करता करता चिंतनशक्तीही चिंताक्रांत होऊन जाते. जे होते असे म्हणता येत नाही आणि होत नाही असेही म्हणता येत नाही. जे आहे नाही आणि नाहीही नाही असे असल्यामुळे ज्याला साधण्याचा कोणताही उपाय लागू पडत नाही, जे चळत नाही की ढळत नाही, जे संपत नाही की मळत नाही, तेही त्यांनी आपल्या स्वतःच्या सामर्थ्याने आहारी आणले आहे. ज्यांनी वैराग्याच्या प्रखर आगीत विषयांच्या समूहांना खाक करून इंद्रिये लावलेल्या स्थितीत मोठ्या धैर्याने नियंत्रित केली आहेत, मग इंद्रिय संयमनाच्या जोरावर त्या इंद्रियांना उलटी फिरवून ज्याने हृदयाच्या गुहेत कोंडून टाकिले आहे. श्रीराम श्रीराम श्रीराम.